नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
किल्ले पन्हाळा येथे महाराष्ट्र नाभिक महामंडळ कोल्हापूर, नरवीर शिवा काशीद समाधी संवर्धन समिती व जिल्हा महिला आघाडी यांच्या वतीने स्वराज्य स्वामीनिष्ठ नरवीर शिवा काशीद यांची तीनशे पासष्टावी पुण्यतिथी सोहळा पार पडला. या प्रसंगी पन्हाळगडाच्या पायथ्याशी समाधीस्थळावर आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी उपस्थित राहून नरवीर शिवा काशीद यांना विनम्र अभिवादन केले. नरवीर शिवा काशीद यांनी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा येथे वेड्यात अडकल्यानंतर शिवाजी महाराजांचा वेश परिधान करून शत्रूच्या छावणीत जाऊन मृत्यूला कवटाळले व छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडास सुखरूप पोहोचवण्यास सहकार्य केले. त्यांच्या या अद्वितीय साहसास आणि बलिदानास मानाचा मुजरा. तसेच महाराष्ट्र नाभिक महामंडळ कोल्हापूर जिल्हा नरवीर शिवा काशीद समाधी संवर्धन समिती व जिल्हा महिला आघाडी यांच्या वतीने यावर्षीचा समाजभूषण पुरस्कार श्री पांडुरंग भोसले राहणार साळवण व समाजरत्न पुरस्कार श्री भीमराव शिंदे राहणार केरली यांना आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभहस्ते पुरस्कार वितरण करण्यात आला. यावेळी बुलढाण्याचे आमदार सिद्धार्थ खरात, नाभिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मारुती टिपुगडे, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष बाबासाहेब काशीद, महिला जिल्हाध्यक्ष मेघाराणी जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष दिगंबर टिपुगडे, जिल्हा कार्याध्यक्ष सुनील इंगळे, जिल्हा कोषाध्यक्ष अनिल संगपाळ, जिल्हा सरचिटणीस मयूर रोकडे, संवर्धन कमिटीचे अध्यक्ष गजानन शिंदे यांच्यासह पन्हाळा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विजय पाटील, बंडा पाटील, रवींद्र धडेल, चेतन भोसले, शैलेंद्र लाड आदी मान्यवर उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.